म्हणजे पाटबंधारे खात्याशी माझा तसा काही संबंध नाही. आपला शेतकऱ्यांशी संबंध आला असेल, नकळत पुण्याचं काम आपल्या हातून घडत आहे. राणे साहेबांनी आत्ता अनेक रहस्य उघडे केले या ठिकाणी. त्यांचं वय असल्यामुळे त्यांना बोलण्याचा अधिकार होता तो. प्रेमविवाह त्या काळात मोबाईल नसताना म्हणजे धाडशीच काम होतं ते. आता फार सोपं झालंय, मोबाईलवरच व्यक्त करायचं आणि मोबाईलवरच ब्रेकअप होतो. समाजाला ते माहीतही नसतं. परंतु ही व्यक्ती तरुणपणापासून किती प्रेमळ आहे हे आपल्याला निश्चितपणे जाणवलं जाणवलं असेल. आणि प्रेमविवाह अयशस्वी होतात असे राणेसाहेब म्हटले, तसंही काही नसतं. त्यांच्या पाहण्यात तशी काही गोष्टी असतील, कारण आपला अरेंज मॅरेजवर विश्वास असतो. परंतु आनंदाची गोष्ट ही आहे की रिटायर होताना अनेकदा जी व्यक्ती रिटायर होते त्यांना असं म्हटलं जातं वक्त्यांकडून की तुम्ही तसं वाटतच नाही बुवा आता रिटायर होताय, तर ती म्हणण्याची पद्धत असते. पण हा जो आनंद चेहऱ्यावर आहे, उत्साह आहे, मला वाटतं हा खेळातून आणि साहित्यातून आलेला आहे. आयुष्यामध्ये तुम्हाला जर आनंदी व्हायचं असेल तर हे छंद पाहिजे. अनेकांना जर विचारलं आता काय करता, काय नाही बुवा मी आता रिटायर आहे, म्हणजे पुढच्याला लगेच त्यांच्यावर दया दाखवावी, असं बोलत जाऊच नका. तुम्ही एक सांगा, काय नाही मी आनंदानं नोकरी केली आणि आता विहित वयोमानानुसार शासनानं रिटायर केलं म्हणून मी रिटायर आहे, तसं मी रिटायर शेवटपर्यंत होणारच नाही. या पद्धतीनं थोडंसं आपण जगलं पाहिजे. आनंदी राहण्याच्या कल्पना सेवानिवृत्तीनंतर वेगळ्या असतात. आत्ताच त्यांच्या सुनबाई म्हटल्या, एखाद्या सुनेनं जाहीरपणे सासू सासऱ्यांना आई वडील म्हटणं ही गोष्ट सुद्धा आजकाल फार दुर्मिळ आहे. आपल्या सुनेचा भरोसा नसेल तर असे कार्यक्रम सुद्धा करू नये, आणि केले तरी सुनेला बोलण्याची संधी देऊ नये, आणि दिली तरी तिला सांगावं की निदान आज तरी खोटं बोल बाई. परंतु ते सगळं मनातून आलेलं या ठिकाणी आहे. व्हॉलीबॉल आम्ही एकत्र खेळलोय, साहित्यिक म्हणून माझा संबंध तसा कमी आला आणि मी ओळखीच्या ठिकाणीच आता मॅडम सेवानिवृत्तीला जातो, कारण मला अनुभव फार वेगळे आलेले आहेत की तुम्ही साहित्यिक म्हणून या कोण व्यक्ती आहे माहीत नसतं आणि गेल्यानंतर ठरलेले वाक्य असतात, हे गेल्यानं आता खूप मोठी पोकळी वगैरे, तसं काही घडलेलं नसतं. काही काही गेल्यानं उलट त्या खात्याचं भलं झालेलं असतं.
मग अनोळखी ठिकाणी जाऊच नाही. पण आता इतक्या आमचे जवळजवळ वीस वर्ष आपल्याला झाले असतील अनाहूतपणे आमची झालेली ओळख, त्यानंतर एकत्र बसणं उठणं. जसं राणे साहेबांनी सांगितलं की आता तुम्ही स्वच्छंदपणे सगळ्या गोष्टी करा. आता त्या गोष्टी वाईट नाहीत, पण आपल्या समाजानं त्या वाईट केलेल्या आहेत. आपल्याकडे अतिरेक खूप आहे. म्हणजे मद्यपिनं इतकी प्यायची की सुधरूच नाही. आपण चर्चेसाठी एकत्र येऊ म्हणायचं आणि एकत्र आलं की इतकी गंमत करायची की चर्चाच होऊ नये. त्यामुळे त्या गोष्टी वाईट नसल्या तरी जगण्याला एक वेगळी किनार लाभणाऱ्या निश्चितपणे आहेत. मी नेहमी सांगत असतो, आता आनंदाची गोष्ट ही आहे की तुमच्या या खात्याच्या समारंभाला आल्यामुळं भाषणं मोजकी झाली, नेटकी झाली. तुम्हाला माईक कसा धरावा हे सुद्धा माहीत नाही, कारण बोलण्याची सवय नाही, काम करण्याची सवय आहे. शिक्षकांच्या प्राध्यापकांच्या सेवानिवृत्तीला गेल्यानंतर खूप वेगळा अनुभव येतो. इतक्या भावना प्रचंड दाटून येतात. प्राचार्य जर सोडले तर प्राचार्यांना मनातून खूप आनंद झालेला असतो की आता हे एकदाचे चालले, आणि प्राचार्य गेल्यानंतर तर सगळ्यांनाच आनंद झालेला असतो. आत्रे सांगायचे की आमच्या शाळेमध्ये एक शिक्षक असे व्हायचे, सगळ्यांना त्रास द्यायचे, शिकवायचे नाही, नुसतेच त्रास द्यायचे. तर त्यांना कसं आधीच निवृत्त करावं असा प्रयत्न आम्ही केला आणि त्यांच्या गावाकडे काहीतरी अडचण असल्यामुळे त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि त्यांचा निरोप समारंभ आम्ही ठेवला. का ठेवला? आनंदाने ठेवला, हे आता जाणार आहे. आणि त्या आनंदाच्या भरात मी त्यांचं खूप कौतुक केलं, खूप कौतुक. नंतर ते म्हटले, आत्रे साहेबांना जर इतकं वाईट वाटत असेल तर मी हे रद्द करतो माझ्या समारंभाला. त्यामुळं इतकी सुद्धा स्तुती करू नये की त्या व्यक्तीला वाटावं की नाही बाबा मी यांच्यात राहायलाच पाहिजे बाबा एकदा. या गोष्टी वेगळ्या आहेत. सेवानिवृत्तीनंतर आपण असं जगतो, काही गोष्टी त्या असतात की समजा आपण कधी काही ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही घेतलेला आहे, मुलानं तो विकला, आपल्याला न विचारता विकला, तो विचारत नाही, कारण ते विचारण्याचं वयही नसतं, आपण अपेक्षा करू नये. माझं मत आहे सेवानिवृत्तीनंतर आपल्याला कमी ऐकायला येणं ही निसर्गानं केलेली सोय असते, कारण आपल्याविषयी फारसं काही चांगलं बोललं जाईल याचा भरोसा नसतो. त्यामुळे अनेक जुने लोक म्हणतात तुम्ही काय बोलता मला समजत नाही, त्यातच आनंद आहे. तुम्हाला कमी दिसतं यात आनंद आहे, तुम्हाला अपेक्षित ते दिसणार नाही. विनाकारण चष्मा लावून तुम्ही नको ते पाहू नका. हे निसर्गानं केलेली व्यवस्था आहे तुम्ही सुखी राहण्यासाठी. परंतु मुलानं तो ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही विकला, आपल्याला खूप वाईट वाटलं, आपल्याला न विचारता विकला, कारण आयुष्यभर आपल्याला विचारूनच सगळं करण्याची सवय असते. पण आपलं कर्तेपण नकळत काढून घेतलं जातं, कारण मुलं कर्ते झालेले असतात, आपण ते सहन केलं पाहिजे. मग आपण नवीन टीव्ही आणला, कलर टीव्ही आणला, आता तो जुना पुन्हा मिळव विकला आपल्याला माहित आहे, बायकोनं सांगितलं म्हणून विकला. परंतु आपण मुलाला असं म्हणू नये का विकला, मुलाला एक सांगावं तुला माझी किती काळजी आहे, मला आता कमी दिसायला लागलं म्हणून तू मोठा टीव्ही आणला, यात मला आनंद आहे. मग त्या मुलाला सुद्धा मनात लाज वाटेल की मी बाबांना विचारायला पाहिजे. आपण सकारात्मक दृष्टिकोन रिटायर झाल्यानंतर ठेवला पाहिजे. जसं खेड्यामध्ये पारावर दोन वृद्ध माणसं बसले होते, एक जण असं म्हटला काय जमाना बिघडलाय, माझी सून मला चहा देताना डोक्यावर पदरच घेत नाही, वाईट आहे. दुसरा म्हटला मला चहाच देत नाही, तुला पदराचं काय पडलंय.
घे ना बाबा, आलाय तर घे, मला तो सुद्धा मिळत नाही. म्हणजे पाहण्याची जी सगळ्याच घरात असं घडतं असं नाही, परंतु आता कुटुंब व्यवस्था जी बदलली जातीये की रिटायर लोकांना जे अमेरिकेत जे काय जोडपं आहे की बाबा तुम्ही अमेरिकेत या, आयुष्यभर भारतात राहिलात वगैरे, इथे या, तुम्हाला आनंद मिळेल. आनंद मिळवण्यासाठी बोलवतो की नातवं सांभाळण्यासाठी, हे सुद्धा त्या बाबांच्या लक्षात आलं पाहिजे की आपलं मूळ जर इथंच असेल तर आपण ती त्या गोष्टी टाळल्या पाहिजे. या काही समजून घेण्याच्या गोष्टी आहेत. शेवटी तुम्ही रिटायर झाल्यानंतर काय करायचं हा प्रश्न पुन्हा पुढे उभा राहतो. जो माणूस आयुष्यभर अत्यंत कोरडेपणानं जगलेला आहे, ज्याला साहित्याचा छंद नाही, ज्याला वाचनाचा छंद नाही, ज्याला कुठल्या खेळाचा छंद नाही. बॅडमिंटन तुम्ही खेळला, जुने खेळ आपण पाहतो, मुली सागरगोटे खेळायच्या, डोळे असे भिरभिर फिरायचे, कधी त्यांना नेत्राचे आजार झाले. कारण जुन्या लोकांनाही माहीत होतं की जुन्या खेळातून शरीर घडतं, मन घडतं. बॅडमिंटनमध्ये सुद्धा व्यायाम होतो, पाय चालतात, नजर आपली चांगली राहते, लवकर चष्मा लागत नाही. असे ते खेळाचे वेगवेगळे परिणाम आहेत. वाचन त्यांचं खूप आहे. वाचनानं माणूस समृद्ध होतो. जो माणूस खूप वाचतो तो खूप समृद्ध होतो, त्याला जगण्याची वेगळी दिशा समजते. तुम्हाला वाचायला वेळ नसेल हे मला मान्य आहे, पण शिक्षक सुद्धा मॅडम वाचत नाही. शिक्षकांना खरोखर वाचलं पाहिजे. म्हणजे दया पवार नावाचे लेखक आहेत, काही शिक्षक असं सांगतात की ती लेखिका आहे, म्हणजे इतकं सध्या दुर्दैवी आहे हे आता इथं बोलायला नको, परंतु आपण जर वाचतच नाही, आपण त्या मोबाईलच्या जर नादी लागलो, त्या आभासी जगाच्या जर नादी लागलो, तर पुन्हा आता हे इतकं अति होत चाललंय की पुन्हा जुना काळ आता येणार. पूर्वी जंगलामध्ये लोक कच्च्या भाज्या खायचे, कारण विस्तवाचा शोध लागलेला नव्हता. मग गारगोटीवर गारगोट घासली, विस्तव निर्माण झाला, भाज्या शिजवायला सुरुवात झाली, मग त्या चांगल्या लागत नाही म्हणून मसाले टाकायला सुरुवात झाली. आता इतके मसाले टाकतात की त्यानं अपचन सुरू झालं, माणसं पुन्हा कच्च्या भाज्या खायला लागली. म्हणजे वर्तुळ पुन्हा पूर्ण झालं. पूर्वीचे लोक जंगलामध्ये कपडे घालत नव्हते, कारण एकत्र नव्हते, लज्जा नावाचा विषय नव्हता. मग एक दोघं एकत्र आले, मग नदी पाहून गावं वसले, सगळा समाज एकत्र आला, म्हणून पूर्ण कपडे आपण घालायला लागलो. आपली पिढी सुदैवी आहे की आपल्या काळापर्यंत पूर्ण कपडे आपण घालतो. पण आता अजून चार पाच पिढ्यानं काय होईल सांगता येत नाही, त्याची चुणूक तुम्हाला दिसते. कारण आपण लहान असताना ज्यावेळेस शाळेत जायचो, विजार फाटली, फ्रॉक फाटला, आई तसं जाऊ देत नव्हती, रफू करायची की बाबा तुझा कपडा फाटलाय, सर तुला हसतील, मुलं हसतील, आपल्या घराची प्रतिष्ठा जाईल. कारण पूर्वी कपडे फाटलेले असले की प्रतिष्ठा जायची. आता तुम्ही गंमत पहा, चांगली पॅन्ट हजाराला आहे, फाटलेली दोन हजाराला आहे. म्हणजे तुम्ही कॉलेजमध्ये एखादं टोळकं जर मुला मुलींचं समोरून येताना पाहिलं तर नुकतंच युक्रेनमध्ये उद्ध्वस्त झाल्यासारखं दिसतं ते असं बॉम्ब स्फोटामध्ये, कुणा कुणाचं इथं फाटलंय, कुणाच्या पॅन्टीत गोळ्या शिरल्यात वगैरे वगैरे. आणि आई सुद्धा सांगते, ती नाही का मधली, ती सगळ्यात जास्त कपडे फाटलेली मुलगी ती माझी आहे. किती प्रतिष्ठेच्या कल्पना बदललेल्या आहेत, प्रचंड हा सगळा बदल झाला. पण मला वाटतं पूर्वीचा जो विषय होता, ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीच्या जमान्यात आपण राहिलो. आता नवीन मुलांना तिथं माहीतही नाही. सह्याद्री नावाचा एकच चॅनल होता त्या काळात, सरकारी चॅनल होता. बाई सुद्धा सरकारी चेहऱ्यानं बातम्या सांगायची, म्हणजे दुःखी बातमी तशीच, आनंदाची बातमी तशीच, चेहरा तसाच, पगार मिळतो तेवढा चेहरा, अगदी ढिम्म चेहरा. आणि त्या चॅनलवर भ्रष्टाचाराच्या बातम्या नसायच्या, म्हणजे भ्रष्टाचार नव्हता असं नाही, पण चॅनल सरकारी होतं, त्यामुळे ते सांगण्याची सोय नव्हती. आता खाजगीमुळे उद्या होणार आजच सांगतात की उद्या दहा कोटीचा होण्याची शक्यता आहे वगैरे वगैरे असं सगळं. मग आता सगळं ह्या मनोरंजनाचा स्फोट झालेला आहे. पण ते टीव्ही असे हलायचे, त्यामध्ये लाटा यायच्या, कारण ते अँटेना नीट वर अँटेना बांबू ठेवलेला असायचा हलवायला, मुंग्या यायच्या, लाटा यायच्या, त्यातल्या बाई सांगायच्या आज हवामान शांत राहील, पण त्याच हलायच्या. मग लोकांना समजत नसायचं याच हलतायत, हवामान कशाचं शांत राहील होतं. नंतर चॅनल्स आले, इतका आता सगळं स्फोट झालेला आहे. आपली नजर बदलली, आपली चंचलता, बसल्या जागी आपण जाहिरात संपण्याच्या आत, म्हणून सिरियलवाले सुद्धा असं दृश्य दाखवतात, माणसाची पापणी लावण्याच्या आत दृश्य बदललं पाहिजे, नाही तर तो चॅनल बदलेल याची भीती असते. हे सगळं शरीरशास्त्रानुसार आता करमणुकीचं सुरू झालंय आणि आता त्याचा इतका स्फोट झालाय. काल परवा मी पेपरात एक बातमी वाचली, नवीन एक टीव्हीचं मॉडेल येतंय, रिमोटची सुद्धा गरज नाही, पाहणारानं डोळे मिटले की ते आपोआप बंद होणार. आता शंका आहे काय की पाहणारानं जर कायमचे डोळे मिटले तर ते मॉडेलचं काय करायचं, तो पुन्हा सुरू होण्याची काय सोय आहे की याच्याबरोबरच जाऊ द्यायचं, काय सांगता येत नाही. पण हे सगळं जुन्या लोकांना हे सगळं अंगाशी आल्यासारखं वाटतं की प्रचंड काळ बिघडला, समाज बिघडला. मला वाटतं जुन्या लोकांना नवीन पिढी बिघडली असं वाटत असतं, तसं नसतं, कारण काळ बदललेला असतो. आता मोबाईल आल्यामुळं आपल्या अनेक गोष्टी सोयीच्या झालेल्या आहेत. नाव त्यांचं संजय आहे, दिव्य दृष्टी आहे. महाभारतामध्ये संजय घर बसल्या सांगायचा मैदानावर काय चाललंय, युद्धाच्या ठिकाणी काय चाललंय, तेही मला वाटतं बसल्या जागी सांगत असतील साईटवर काय चाललंय. हो, त्यामुळे ते जे आमचे मित्र म्हटले की नावानं हाका मारणं ही एक आत्मीयता असते. पाटील मॅडम, मला ज्यावेळेस समजलं की आपण मुख्य अभियंता आहात, कार्यकारी अभियंता आहात, त्यावेळेस माझ्या नजरेसमोर आलं की आता कोणीतरी एक अत्यंत गंभीर आणि अजिबात हसायचंच नाही, कारण त्याच्याशिवाय रुबाब राहत नाही. आपल्याकडे अध्यक्ष आणि मोठे अधिकारी यांनी ठरवलेलं असतं की कार्यक्रमाला येऊच तर हसायचं, आलं की गंभीर व्हायचं. सभेच्या अध्यक्षांनी हसायचं नाही, कारण त्याला विद्वान म्हणून बोलवलेलं असतं. आपल्याकडे विद्वत्तेच्या कल्पना फार वेगळ्या आहेत, म्हणजे डोक्यात काही नसो, चेहरा गंभीर असला की विद्वान, अर्थात ते फार चुकीचं असतं. पण मला आपल्याला पाहून आनंद वाटला की आपल्याला कुणाला बोलण्याची सुद्धा गरज पडणार नाही, कारण आपलं व्यक्तिमत्वच असं आहे की आपल्याला पाहिलं की कर्मचाऱ्याला वाटलं पाहिजे की नाही आपल्या साहेबांना आपण फसवायला नको, आपण आपलं काम केलं पाहिजे. तर या ज्या सगळ्या गोष्टी आहेत याच पद्धतीनं हेंबाडे साहेब जगले असं मला वाटतं. आणि आज आपण फार मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहात, त्याचं कारण त्यांनी जे कमवलं, कारण माणसाचे जे तीन स्टेप्स असतात, एक नोकरी लागण्याच्या आधी आयुष्य असतं, एक नोकरी लागतानाचं आणि रिटायरमेंट नंतर, या तिन्ही पायऱ्यांवर आपण आनंदी कसे जगू याची त्याला काळजी घ्यायची असते. पण काय होतं की थोरपणा सांगितलं की बालपणापासूनच आम्हाला जाणीव झाली होती की हे फार थोर आहेत, हे चुकीचं आहे, हे सगळं खोटं असतं, बालपणी कशाची कुठली जाणीव होती, पण सांगतात बुवा. आता महात्मा गांधींना काय त्या डब्यातून उतरून नेलं बुवा वगैरे म्हणून महात्मा गांधी थोर झाले, त्यांना महात्मा म्हणायला लागले. ते महात्मा झाले म्हणून त्या घटनेला महत्व आलं. ते जर महात्मा झाले नसते ना, लोक म्हटले असते ते गांधीचं पोरगं परदेशात बिगर तिकीट फिरायचं म्हणून त्याला उतरून दिलं. म्हणजे आपल्या लोकांची दृष्टी अशी आहे पाहण्यासारखी. आपण लहानपणी फळं वगैरे चोरले तर आपल्याला चोर म्हणतील, तोच माणूस जर पुढे थोर झाला तर भाषणात असं म्हणतील की लहानपणीच हे फळं वगैरे घ्यायचे म्हणजे यांना पर्यावरणाची लहानपणापासूनच आवड होती बुवा. तर ही ही सगळी लबाडी आहे. आणि ही लबाडी कुठं चालते? ती श्रद्धांजलीला चालते, कारण तो माणूस ऐकायला नसतो, त्याच्याविषयी काही बोललं तरी चालतं. पण ती रिटायरमेंटच्या कार्यक्रमात चालत नाही, कारण ती व्यक्ती ऐकायला असते की अरे बाबा तू खोटं बोलतोय, कशाला बोलतोय. पण अधिकारी रिटायर झाल्यावर तर विचारायलाच नको, कोण खरं कोण खोटं बोलतोय सांगताच येत. मला अनेकांचे ते युट्यूबवरचं ते वाचून भाषण ऐकून फोन येतात की आमचे अधिकारी रिटायर होत आहेत, मला काहीतरी लिहून द्या. म्हटलं अरे तुझ्या मनात जे प्रांजळ भावना आहे ती तू मांड, तुझे अधिकारी कसे, तुझे संबंध कसे मला जर माहीत नाही, मी काय तुला लिहून देऊ, कृत्रिम बोलण्यात माझा नाही. म्हणून इथं जे बोललं गेलं ते फार मनापासून सगळे वक्ते या ठिकाणी बोलले. आणि मला वाटतं प्रत्येकानं जर आनंद मिळवायचा असेल, आता खूप सेवानिवृत्त लोक एकत्र येतात, खूप आनंद मिळवतात, एकमेकाशी ते अनेक गोष्टी शेअर करतात. मला वाटतं सूर्य मावळताना सुद्धा आभाळात एक लाली असते. ते सूर्य मावळताना सूर्याला कधी दुःख होत नाही, जशी पहाटे लाली असते तशी सायंकाळी पण असते. म्हणजे माणूस जन्मल्यानंतर जो आनंद त्याला असतो तोच मावळताना सुद्धा त्याला झाला पाहिजे. मी उमरग्याला गेलो होतो कार्यक्रमाला आणि मला तिथं संयोजकांनी सांगितलं की आपल्याला आपल्याला वृद्धाश्रम पाहायचा. म्हटलं आता वृद्धाश्रम ही काय पाहण्यासारखी गोष्ट आहे की माझं नाव नोंदलंय बुवा कोणी चुकून इथं, तू मला कशाला दाखवतो? नाही म्हणजे तुम्ही चला, तुम्ही जर कधी गेलात तर पहा, तुळजापूरपासून तुम्हाला माहीत असेल उमरगा नावाचं ते गाव, तुम्ही तिथं गेलात तर एक तीस चाळीस एकरावर तो वृद्धाश्रम आहे. आणि आत शिरल्याबरोबर त्या इमारतीवर असे पंत्या आहेत, त्याला काळा रंग आहे. मी विचारलं का, तर ते म्हटले येताना तुमचं आयुष्य दुःखी असतं, आतून गेलं की याच भिंतीवर या पंत्या उजळलेल्या दिसतात, म्हणजे तुम्ही आत आले की या पंत्या उजळणार आहेत, तुमचं सुखी होणार आहे जीवन. सूर्य मावळताना पाहण्यासाठी बाकडं टाकलेलं आहे, पहा हे सूर्य मावळतोय, मावळताना तो किती आनंदी आहे, तसंच तुम्ही आनंदी राहा. तिथली जी कमान आहे ती अशी हात पसरवलेली आहे आलिंगनात की तुम्ही वृद्ध असला तरी आम्ही तुम्हाला मायेनं जवळ घेतो, या तुम्ही ते वृद्धाश्रम पहा, इतका कल्पक आहे, तुम्हाला सुद्धा वाटेल तिथं राहा. आणि ज्यावेळेस मी बोललो युट्यूबवर सगळीकडे गेलो महाराष्ट्रातून, मॅडम मला इतके फोन आले की तुम्ही खूप खूप छान बोललात, मला आनंद झाला नाही, कारण फोन कशासाठी आहे हे मला माहित होतं. त्यांनी पुढे विचारलं तिथं जागा मिळेल का, तिथं आम्ही जावं का, पत्ता सांग. म्हणजे सध्या समाज व्यवस्था, कुटुंब व्यवस्था इतकी बिघडलेली आहे की वृद्धांनी घरामध्येच हुंदके दाबत राहणं, त्यातली त्यात पेन्शन असले की बरं असतं. आता हंबर्डे रावसाहेबाचं मी सांगत नाही, पण मी अनेक उदाहरणं पाहतो, पेन्शन असली की पंचवीस तारखेपासून चहामध्ये बऱ्यापैकी दूध आलं वगैरे टाकायला एक दोन तारखेपर्यंत छान चहा मिळतो कडक. एकदा पेन्शन संपली की पुन्हा बिगर दुधाचा चहा पंचवीस दिवस आपण प्यायचं. एक व्यक्ती तर अशी होती की सगळे पैसे ते घरचे काढून घ्यायचे, म्हणून ते पायमोज्यात थोड्या नोटा लपवायचे. पेन्शन झाली की पायमोज्यात एक दोन नोटा लपवायच्या बुवा, आपण कुठं बाहेर गेलो, बाकीचे वृद्ध भेटले, चहा पिलो, पैसे लागतात. तर तेव्हापासून सून आता रोज पायमोजे धुवायला मागते, त्याचा वास येईल बुवा द्यायला असं. तर हे सगळं विदीर्ण करणार आहे. ह्या इतक्या सगळ्या विचित्र कथा आहेत. पूर्वी सकाळी एक बातमी होती की पुण्यामध्ये एका वृद्धाला अमेरिकेतल्या त्याच्या मुलांना आणि बायकोनं सांगितलं की हा वाडा आता तुम्ही विका, इथं राहायला नको, ज्येष्ठ नागरिक इथं राहणं फार धोक्याचं आहे. म्हणून बाबा नको म्हटले, पण त्यांनी तो विकला. कितीतरी कोटी रुपये त्या वाड्याचे आले आणि ते बाबांना घेऊन विमानतळावर आले. विमानाचं काय म्हणून पाहायला जे गेले ते पुन्हा आलेच. ते बाबा आता एका वृद्धाश्रमात आहे. विमानाचा आवाज ऐकला की ते वर पाहतात. अजूनही त्यांना अपेक्षा आहे की माझा मुलगा या विमानात असेल, तो मला घ्यायला येईल. या समाजामध्ये अशा फार दुःखी आणि वेदना देणाऱ्या कथा आहेत. आपल्याला त्यात जर पडायचं नसेल तर आपण सावध राहायला पाहिजे. आपलं प्रेम आपल्याजवळ ठेवलं पाहिजे. आपण लगेच आता रिटायर झालो, मोकळ्या मनाचे आहोत, चार मुलं आहेत, चौघाला चार गोष्टी दिल्या की आपल्याला पाचवी गोष्ट वृद्धाश्रम एवढीच शिल्लक राहणार. म्हणून आपल्याकडे जर काही असेल तर आपल्या नावावर निदान ठेवा. मृत्यूपत्र काय फार मोठ्या लोकांनीच लिहावं असं काही नसतं, आपणही ते लिहा, फक्त सांगा मी लिहिलेला, ते कुठेही दाखवू नका. लिहिलेलं नसलं तरी सांगा मी लिहिलेला, आणि तुम्ही जर चांगलं वागला नाही तर मी हे सरळ वृद्धाश्रमाला लिहिलं, अनाथ आश्रमाला लिहिलं, असं म्हटलं की नवीन येणारी पिढी आपल्याशी चांगली राहील. कारण या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आपुलकी, प्रेम, माया आणि स्नेह हे कुठेतरी संपत चाललंय असं मला वाटतं. जुने लोक हे समाधानी होते, आपण फक्त सुखी आहोत. या दोन शब्दामध्ये फार बदल आहे. आपल्या ताटामध्ये पंचपक्वान आहे म्हणजे सुख आहे, पण आपल्याला ते पचत नाही म्हणजे आपण समाधानी नाही. आपल्याला झोपायला फोमची गादी आहे म्हणजे सुख आहे, पण त्यावर आपल्याला झोप लागत नाही म्हणजे आपण समाधानी नाही. जुन्या काळी समाधान होतं, आता फक्त सुख आहे. म्हणून विनाकारण असं म्हणण्यात अर्थ नाही मी आता नवीन बंगला बांधला आणि पाच बेडरूम आहे, तुम्हाला झोपायला किती जागा लागते? पाच आहेत म्हणजे असं तर नाही दहा ते बारा तुम्ही एकाच झोपले, बाराला उठले, पुन्हा दोन पर्यंत दुसरे झोपले. अहो शेतकरी ढेकळात छान झोपतोय कारण तो समाधानी आहे. शेवटी मान्यावर आहे आपल्या भौतिक गरजा काय, आपण सुखी कसं राहावं, समाधानी किती राहावं हे मान्यात आहे. म्हणून मला आपल्या खात्याविषयी अत्यंत प्रेम आणि आपुलकी आहे, कारण मला तुमच्याविषयी काहीच माहिती नाही. फक्त मला एक असं समजलं की इथं जेवढं कमी ऐकू येतं तेवढं माणूस सुखी राहतो असं असं मला समजलं. ते आता किती खरं किती खोटं माहीत नाही, पण हेंबाडे साहेबच म्हटले आमच्याकडे निम्मे लोक जर बहिरे झाले तर ते तेवढेच आनंदी असतात जेवढे बहिरे झाले तर. तर हे बहिरेपण टाळून जे आपल्या आपल्याला जी नोकरी आहे ती कुठली असो ती कुरकुरत करण्यापेक्षा आनंदानं करा, सकारात्मक करा. सकारात्मक दृष्टी म्हणजे काय, हे फार उशिरानं घरी आले आणि बायको त्यांना असं म्हटले किती उशीर केला तो, बंड्या मागापासून म्हणतोय माकड पाहायचं माकड पाहायचं.
आता हा दृष्टीतला बदल आहे. ज्याची सकारात्मक दृष्टी आहे तो काय म्हणेल, तुझा आवर भांड्याचा आवर, आपण बागेत जाऊन माकड पाहू, सोपी गोष्ट आहे. पण जो नकारात्मक आहे तो काय म्हणेल, पोरासमोर मला माकड म्हणतेस. आता ते म्हणेल म्हणायची काय गरज आहे, म्हणजे मनातली मनात. तुम्ही दृष्टी कशी ठेवता ते महत्वाचं आहे. आता दोन वर्ष तुम्ही कसे जगला, जगलातच ना. नाही बुवा आता काय माझी बायको फार वैताग देते नको, असं तुम्हाला म्हणणं शक्य झालं नाही. दोन वर्ष तुम्हाला घरातच राहावं लागलं. अनेकांच्या मदतीला इंटरनेट आलं, ते नेटमध्ये गुंतले आणि तो कुटुंबाचा फायदा झाला. काही माणसं मोकळे राहणं सुद्धा कुटुंबाला परवडण्यासारखं नसतं. ते नेटमध्ये गुंतलेले चांगला हा कसलाय बाबा, कारण ते कधी घरात नीट राहील याचा भरोसाच नाही. परंतु आता पुन्हा एकत्रित कुटुंब पद्धती कोरोनानं आपल्याला शिकवली. चार जण असताना सुद्धा लग्न झाले ते काय सुखी झाले नाही का? झालेच. आता हे दोघे सुखी नाहीत का? यांचं कुठं पंचांग पाहिलं होतं, कुठं मुहूर्त पाहिलं होतं, कुठं मुहूर्तावर तुम्ही लग्न लावता? बारा पंचेचाळीस दिलं तर तीन पंचेचाळीस होतात, कुठं मुहूर्तावर लग्न लावता? हे काही न पाहता सुखी झालेच ना. म्हणून तुम्ही जे अंधश्रद्धेच्या विरोधात की अंधश्रद्धा संपली पाहिजे असं हेंबाडे रावसाहेबांच्या तोंडून नेहमी येतं. म्हणून वक्त्यांनी जे सांगितलं की इतर क्षेत्रामध्ये तुम्ही आनंद लुटा, प्रगती करा. सर, वाचण्यासारखं खूप आहे, या जगात आनंद खूप आहे, तो आपल्याला शोधता आला पाहिजे आणि शोधण्यासाठी तशी दृष्टी पाहिजे. कायम कुणी भेटलं की किरकिर करायची, अशा माणसाला लोक टाळतात पुढे पुढे. भेटलं की आपलं दुःख सांगायचं, कशाला सांगतो, तुझ्या दुप्पट दुःख त्याला आहे, तुझं कुठं तो ऐकत बसत. भेटले तर आनंदी चेहरा. पहाटे कसे फिरायला निघतात ना माणसं, तुम्हाला पहाटे सुद्धा आनंद मिळेल. आनंद शोधण्याच्या पद्धती आहे. तुम्हाला जर आता या जोडप्याचं लग्न कधी झालंय ओळखायच्या सोप्या पद्धती आहे. ते जर शेजारून चालले, गप्पा मारतायत, टाळ्या देतायत तर समजायचं दोन तीन वर्ष झाले. थोडे तुटक दिसले की समजायचे दहा एक वर्ष होऊन गेले. आणि अजिबातच दिसले नाही तर समजायचं पंचवीस एक वर्ष झाले यांना. आता काय बोलायचं तेच तेच तेच. आणि पुन्हा एकत्र दिसले की समजून घ्यायचं चाळीस वर्ष होऊन गेले. आणि यांना समजलं आपल्याला एकमेकाशिवाय आता कुणी नाही. म्हणून राणे साहेब जे म्हटले की तुम्ही फिरलात, कुणाबरोबर फिरलात माहित नाही. आता त्यांना वडीलकीच्या नात्यानं तो त्यांनी जाता जाता वहिनींच्या डोक्यात काहीतरी घालून दिलं. परंतु वहिनींना आता त्याचा आनंद आहे की उद्यापासून निदान माझ्याबरोबर तरी फिरतील. तसं काही नाही, माणूस रसिक असला की काही मार्ग शोधतो, त्याच्यामुळे तुम्हाला ते समजून देतीलच असं काही नाही. परंतु या आनंदानं घेण्याच्या, आनंदानं सहन करण्याच्या गोष्टी आहेत. म्हणून आनंद कुठं शोधावा हे त्यांना पक्क माहीत झालंय. त्यांचा फोन आला की मी संजय बोलतोय, नावकरी बोलतोय, मला समजलं नाही. म्हटलं एखाद्या कार्यक्रमाचा फोन असेल. ते म्हटले माझी सेवानिवृत्ती आहे, आज संध्याकाळी मला एके ठिकाणी कार्यक्रम आहे. पण माणूस इतका दिलदार, आनंदी आणि ज्याच्या सहवासात गेल्यानंतर आनंद मिळतो, असे माणसं तुम्ही शोधा की ज्यांच्या सहवासात गेल्यानंतर आनंदच मिळतो. कारण आनंदाचे दुकानं जर असते तर माणसाने ते विकत घेतलं असतं, हसण्याचे दुकानं असते तर माणसाने हसणं विकत घेतलं असतं. माणसं मॅडम हसतच नाही. हसायला पैसे लागतात का? नाही लागत. माणसं हस आता मी एका कार्यक्रमाला गेलो, तुम्हाला सांगतो, सगळे हसत होते. नेमके समोर एक प्राध्यापक बसले होते माझ्याच समोर, धिम्म, आणि माझं लक्ष त्यांच्याकडेच जायचं भाऊ परत परत.
हा माणूस का हसत नाही? एक कथा सांगितली, दोन सांगितलं तरी का हसत नाही? शेवटपर्यंत ते हसले नाही. मग मी कार्यक्रम झाल्यावर त्यांना विचारलं, सर काही प्रॉब्लेम आहे का, तुम्ही हसले नाही? ते म्हटले मी हसलो, पण मी मनातल्या मनात हसलो. म्हटलं आता हा नवीनच प्रकार आहे, म्हणजे चेहरा आणि मन याचं कनेक्शन त्यांचं तुटलेलं होतं, भारनियमनामुळे असेल वगैरे. पण असे मान पण तुम्ही आतल्या आत असा दाखवा, पण हसा, आनंदी राहा. या माणसानं नोकरी करताना आनंद मिळवला, माणसं जपले, स्नेह जोडला आणि आज रिटायर होताना त्यांची संपत्ती काय असेल तर ते तुमच्या आमच्यासारखी माणसं आहेत. तुमच्या आमच्यासारखी माणसं ही खूप संपत्ती असते. आजकाल लग्नात सुद्धा आपल्याला भाड्यानं माणसं का बोलवावे लागतात? गंध लावायला सुद्धा भाडोत्री मुलगा असतो, कारण आपण कुटुंबावर प्रेम केलेलं नसतं, समाजात आपला संबंध नसतो. गंध लावायला उभं राहा म्हटलं तरी कोण उभं राहत नाही. मग तो काय एक रुपया टिळ्यावाला असं खेळ ठोकल्यासारखा छिद्र पाडतो, चल बाबा, कारण त्यात भावना नाही, आपुलकी नाही, केटरशिवाय स्वयंपाक नाही. पूर्वी गावामध्ये सगळे एकत्र येऊन स्वयंपाक करायचे. मी तर त्याच्या अनेक गोष्टी सांगतो. एवढ्या पुऱ्या पूर्वी कशा करायचे, त्याला गुडघापुऱ्या म्हणायचे. आमच्या गावात मला माहिती आहे गुडघापुरी. गुडघापुरी म्हणजे काय मॅडम? पूर्वी केटरर्स नव्हते, सगळ्या गावातल्या म्हातारे एकत्र बसायच्या, त्या कढईच्या पुऱ्याभोवती उंडे केलेले असायचे आणि त्या गुडघेवर करायच्या, गुडघ्यावर ठेवायच्या, त्या उंडेवर असे थाप मारायचे आणि कढईत फेकायचे, त्याला गुडघापुरी म्हणायचे. आता हे का कोणाला माहित नव्हतं का? माहित होतं, पण आनंदानं खायचे. एखादी मोठी पुरी दिसली तर म्हणायची हौसाबाईची दिसते वगैरे, असं मजा होती, किती ती माझा छान होतं. पण आता सगळं पकवान असून आपल्याला जर पचत नाही तर आपण कुठंतरी आत्मचिंतन ते केलं पाहिजे. हे चिंतन संजय हेंबाडे साहेबांनी केलेलं आहे आणि मला वाटतं म्हणून त्यांचं पुढील आयुष्य, दोन मुलं, इतकी आपुलकीनं बोलणारी सून, हे सगळं असताना माणसाला अजून काय पाहिजे? कौटुंबिक सुख आहे, सामाजिक सुख आहे, कला आणि क्रीडा याची आवड आहे, म्हणून त्यांचं आयुष्य निश्चितपणे सुखी राहील, आनंदी राहील. विनाकारण उपदेश करण्यात अर्थ नाही. धार्मिक स्थळं पहा, खूप वाचा वगैरे वगैरे, काही धार्मिक स्थळं वगैरे पाहू नका, कारण तुम्हाला अंधश्रद्धा निर्मूलन करायचंय. खूप देवांच्या कथा वाचल्या तरी त्यांनी प्रेमविवाह केलेले आहेत, त्यामुळं तुम्ही एक वेगळ्या अर्थानं त्यांची भक्ती केलेलीच आहे. पुन्हा काय देवाला जाऊन भक्ती करावी असं काही नाही. म्हणून तुम्हा दोघांनाही मी शुभेच्छा देतो. असं म्हटलं जातं, एखाद्या यशस्वी पुरुषामागं एखादी स्त्री असते. या वाक्यावर माझा थोडा आक्षेप आहे, थोडं संशयित वाक्य आहे. म्हणून मी नेहमी म्हणत असतो, यशस्वी पुरुषामागं त्याची पत्नीच असते. आणि इथं म्हणणं ते फार गरजेचं आहे की तुम्ही जेवढे आनंदी राहाल तेवढे ते आनंदी राहतील. म्हणून आज सेवानिवृत्ती निमित्त.